अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे खर तर राज्यात मागील आठवड्यात झालेल्या पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आणि अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचा मोठं नुकसान झालं काय सांगा आज जालना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्मान्य हर्षवर्धन सपका साहेबांनी महाराष्ट्रभर आजच्या मितीला जिल्हा काँग्रेस कमिटीला धरणे आंदोलन करण्याचा आदेश दिला जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सन्मान्य राजाभाऊ देशमुख राजेंद्र राजेश राख आणि शहराध्यक्ष आतिक भाई यांनी आज चमन मध्ये धरणे आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज आम्ही सगळेजण जिल्हा काँग्रेस कमिटीच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी जालना यांना निवेदन द्यायला आलो त्या निवेदनाच्या देण्याचा उद्देश असा आहे की शेतकरी पार या अतिवृष्टीने ओला दुष्काळाने मेटाकुटीला आलाय आणि किमान आता तरी सरकारने शेतकऱ्याचा अंत पाहू नये आणि अशा वेगवेगळ्या गोष्टी सांगू नये की काही अडीअडचणी कायदेशीर असल्या तरी आम्ही त्या बाजूला सरवून शेतकऱ्याला मदत करू हे आम्ही गेल्या पंधरा दिवसांनी रोज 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 सरकारच ऐकतोय म्हणून आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलो की तात्काळ शेतकऱ्यांना पीक वाहून गेलं त्याला पन्नास हजार रुपये द्या त्याच बरोबर जमीन खरडून गेली त्याला एक लाख रुपये द्या तसेच फळबागेचे वेगळे पंचनामे करून बागेत पिकाला म्हणून फळबागेला वेगळी मदत करा आणि त्याचबरोबर ज्या विहिरी अतिवृष्टीमध्ये खचल्या त्या सगळ्या विहिरींना एनडीआरएफ मधून किंवा एस एफ मधून पाच लाख रुपये एका शेतकऱ्याला देण्यात यावे अशा पद्धतीच्या मागण्या केल्यास पण त्याचबरोबर शेतकरी या अतिवृष्टीने आणि ओला दुष्काळाने पार त्याचं कंबर्ड मोडलंय त्याला जर ताट मानेने परत एकदा आपल्याला उभं करायचं असेल तर राज्यभर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी अशा प्रकारचे निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्याला आम्ही सर्व काँग्रेस जनांनी आज या ठिकाणी दिलंय आणि सांगितलंय आठ दिवसाच्या आत सरकारने तात्काळ मदत जाहीर करावी शेतकऱ्याच्या खात्यात ती मदत टाकावी त्याचा फार अभ्यास करत बसू नये त्याचा किस पाडू नये आणि जर याच पद्धतीने अजून वेळ काढोपणाचं धोरण जर सरकारने केलं तर आम्ही निश्चितपणाने रस्त्यावर उतरू आणि एक मोठा मोर्चा जालन्याला काढू धन्यवाद